Hi, me Rupali, welcome back to my channel. तर आजचा दिवस ना नेहमीप्रमाणे अगदी सोपा, सरळ, साधा दिवस आहे. तरीही ना खूप काही गोष्टी मला आज शिकवून गेलेला आहे आणि तुमच्यासोबतही मी त्या गोष्टी शेअर करणार आहे. त्याआधी ना फ्लॅशबॅकमध्ये जाऊया. आज आहे सॅटर्डे. सकाळी घरातलं सगळं आवरून चपात्या वगैरे बनवल्या होत्या. म्हणजे आज चहा आणि चपातीचाच नाश्ता होता. ते सगळं आवरून मग मी गेली होती ब्लड टेस्टला, कारण मला एक नवीन दुखणं लागलेलं आहे. पुढे मी तुम्हाला सांगेनच. आणि त्यानंतर मग मी आल्यावर पहिल्यांदा नाश्ता केला, कारण ब्लड टेस्ट जे होतं ना तर ते न खाता करायचं होतं. आणि आल्यानंतर मला प्रचंड भूक लागली होती, त्यामुळे मग पटकन नाश्ता करून घेतला. आणि त्यानंतर मग मी इथे सुरुवात केलेली आहे मेथीचे लाडू बनवण्यासाठी. म्हणजे मेथीच्या लाडूसाठी लागणारं जे प्रिपरेशन आहे ते सगळं आज करून घेणार आहे. आणि बघू जमल्यास, जर उशीर नाही झाला तर लाडूसुद्धा बनवून घेणार आहे. आणि त्यासोबत ना मी माझ्या आयुष्यात घडलेली एक चांगली किंवा वाईट काही म्हणू शकता तुम्ही, ती गोष्टही शेअर करणार आहे. तर झालं असं की माझ्या एका फ्रेंडचा मला काल कॉल आला आणि तिने मला थेट प्रश्न विचारला. बरं, एक तर खूप दिवसानंतर तिने फोन केला आणि थेट मला एक प्रश्न विचारला की तू ब्लॉगिंग का सुरू केलेस, तू हेच का करतेस, तुला दुसरं काही मिळालं नाही का? आणि हे असं पहिल्यांदा झालं नाही, याआधीसुद्धा मला 2-3 वेळा एका फ्रेंडने माझ्या विचारलं होतं, म्हणजे 2-3 फ्रेंडने विचारलं होतं. कारण मी जेव्हा हे व्लॉगिंग चालू केलं ना तेव्हा सोशल मीडियावरती अशा प्रकारचे ब्लॉग्स टाकतात वगैरे हे बऱ्याच कमी जणांना माहिती होतं आणि त्यामुळे मला हे थेट प्रश्न विचारण्यात आले होते. आणि मग मलाही असा प्रश्न पडला, खरंच मी व्लॉगिंग का सुरू केलं आहे, ह्याचं मुख्य कारण काय होतं? तुम्हाला आधीही मी सांगितलेलं आहे की व्लॉगिंग मी जेव्हा सुरू केलं तेव्हा माझं बाळ 6 महिन्याचं होतं, जॉब सोडून मी घरी होती आणि मला काहीतरी करायचं होतं आणि मला क्रिएटिव्ह करायचं होतं ज्याच्यामध्ये मलाही इंटरेस्ट असला पाहिजे. आणि त्यानंतर ना यूट्यूबवरती मी हे सर्च करता करता मला हे सगळं कळलं की असं dailyvlogging वगैरे पण असतं. आणि सुरुवातीला वाटलं की चला आपण हे करूया आणि सोपंही वाटलं आणि यातून अर्निंग होते हे तर महत्त्वाचं कारण होतंच यामागे. आणि त्यामुळे मग मी हे व्लॉगिंग जे आहे ते सुरू केलं. बरं, हे जेव्हा व्लॉगिंग सुरू केलं तेव्हा अशी अपेक्षा होती की लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम कंप्लीट व्हावा आणि त्यानंतर चॅनल मॉनिटायझेशन होऊन आपल्याला जे इन्कम आहे ते चालू व्हावं, अशी एक साधी सरळ सोपी अपेक्षा होती माझी यूट्यूबकडून. पण ती अपेक्षा आजही पूर्ण झालेली नाही आहे आणि त्याची बरीचशी रिझन्स जे आहेत तुम्हालाही माहिती आहेत. बरं, हे आता करता करताना मला असाही प्रश्न पडतो कधी कधी की खरंच हे मी जे करते ते खरंच कधीतरी सक्सेसफुल होईल का किंवा नाही वगैरे सगळ्याच गोष्टी.
पण मग मनात एक विचारही येतो माझ्या नेहमी की आपल्याला म्हणजे आपल्या रोजच्या दररोजच्या जीवनामध्ये ना खूप काही गोष्टी घडत असतात. म्हणजे चांगल्या असू दे, वाईट असू दे, यश असू दे, अपयश असू दे, बऱ्याच गोष्टी घडत असतात आणि आपण ह्या सगळ्याच गोष्टी काय आपण सगळ्यांशी शेअर करत नाही. आपले अनुभव आपल्या मनातच ठेवतो आणि मग हे अनुभव मनात राहून राहून ना कधीतरी आपलं मनही खूप जड होतं. तर मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी आपण जर कोणाशी बोललो तर आपलं मन हलकं होतं, आपले विचारही स्पष्ट होतात आणि समोरच्याकडूनही आपल्याला खूप सारं मार्गदर्शनही मिळत असतं कधीकधी. त्याचमुळे ना माझ्या व्लॉगमध्ये मी दररोजचे माझे आयुष्य, विचार, अनुभव, चुका, शिकलेले धडे सगळं शेअर करत असते. बरं, या व्लॉगमध्ये ना कोणतेही मोठे शब्द नसतात, जड भाषा नसते, फक्त अगदी मनापासून प्रामाणिक असा प्रयत्न असतो आणि सगळं परफेक्ट करण्याचा मी कधीच प्रयत्न करत नाही. रोज मी नवीन नवीन काही ना काही गोष्टी शिकत असते. स्वतःला एवढंच सांगते की आज नाही जमलं तरी चालेल, उद्या आपण पुन्हा प्रयत्न करू. कारण मला असं वाटतं ना, संयम हाच खरा जीवनातला धडा आहे. दररोज थोडं थोडं सुधारत राहिलं तर खरंच एक ना एक दिवस यश आपल्याला नक्की मिळतं. तुम्हालाही माझ्या प्रश्नाचं उत्तर कळलंच असेल, कळलं असेल तर मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आता सकाळी ना खूप सारे म्हणजे रात्रीच ह्यांनी आणले होते खूप सारे मटार, ते आज सोलायचे होते. आणि सकाळी ब्लड टेस्टला मी जेव्हा गेली होती ना तर आल्यानंतर हे मटर मला सोलायचे होते, पण आता सोलता सोलता संध्याकाळ झाली आणि आत्ता हे मी सोलायला बसली आहे. आणि इथे ना खूप सारे प्रश्न मला प्रज्ञा विचारत आहे आणि त्याचे प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती मी बऱ्यापैकी त्याला द्यायचा प्रयत्न करते. आता पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला ना त्याचे प्रश्न जे आहेत ते तुम्हालाही ऐकवते की त्यांना मला काय काय विचारले, किती कन्फ्यूज केले आणि मुलं खरंच किती प्रश्न विचारतात हेही तुम्हाला पुढे मी सांगतेच. आणि त्याआधी सांगते की ब्लड टेस्ट का केलं की सध्या ना म्हणजे दिवाळीपासून तुम्हाला माहितीच आहे मी थोडंफार आजारी आहेच, काही नाही काही मला इश्यू चालू आहेत, बॉडीमध्ये रक्त जे आहे ते कमी होतं आहे, वीकनेस येतो आहे, सगळ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे ना एक टेस्ट जी आहे ती मला करायला दिली. तर आता त्याचा रिझल्ट काय येतो ते मी पुढे काही व्लॉग्समध्ये इथं शेअर करेनच. तर आता इथे खूप सारे प्रश्न मला जे विचारतो आहे आणि त्यातली मी काही उत्तरं दिलीत, काही प्रश्नांची उत्तरं मलाही आले नाहीत. आणि त्याला म्हटलं हे एवढे जे तू प्रश्न मला विचारतोयस तू माझ्या व्ह्युअर्स जे आहेत त्यांच्यासोबतही शेअर कर, म्हणजे त्यांचीही मुलं हे असे प्रश्न विचारतात की नाही त्यांनाही प्रश्न पडेल आणि तेही मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगतील. आणि तुम्ही खरंच मला सांगा की तुमची मुलंही असे तुम्हाला प्रश्न विचारतात का. आणि बघा मी किती शांत माइंडने हे सगळं करायला बसलेली, खूप सारे प्रश्न त्यांनी मला विचारून विचारून कन्फ्यूज केलं. बरं, त्यांचे लॉजिक्सही वेगळे असतात, आपण जे लॉजिक लावतो ना त्याच्यापेक्षा फार वेगळे असतात त्यांचे लॉजिक. तर आता हे 5-5.5 किलो मटर होते, आता हे मला सोलायचे होते आणि मी त्यांना सांगत होते की तुम्ही पण मला हेल्प करा.
आता मुलं हेल्प करतात की नाही, तर माझी मुलं मला बऱ्यापैकी खूप साऱ्या गोष्टींमध्ये हेल्प करतात. कारण माझ्या घरी मी ना अशी सगळ्यांना सवय लावलेली आहे, मिस्टरांपासून मुलांपर्यंत, की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये हेल्प करायची. कारण मला माझ्या अंगावरती कोणताही जास्त एक्स्ट्राचा प्रेशर घ्यायला आवडत नाही. आणि मला असं वाटतं ना, या गोष्टींमध्ये मुलंही इंडिपेंडंट होतात. मिस्टर तर ऑलरेडी इंडिपेंडंट आहेत, कारण माझ्या सासूबाईने त्यांना तशीच शिस्त लावलेली आहे लहानपणापासून. खूप इंडिपेंडंट आहेत ते. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत ना, तर ते स्वतःचे स्वतः करतात आणि त्यासाठी माझ्यावरती डिपेंड नाहीत. आणि माझ्या मुलांनाही मी तशाच प्रकारची सगळ्या सवयी ज्या आहेत ते लावलेल्या आहेत. तर अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती की ब्लॉगच्या बाबतीत, की मी दररोज सॉरी आठवड्यातून 3 दिवस म्हणजे सोमवार, बुधवार आणि शुक्रवार 3 दिवस आठवड्यातले मी जे लाँग व्हिडिओज आहेत ते अपलोड करते. तर ते तुम्ही नक्की बघा. सकाळी म्हणजे दुपारी 12:15ला अपलोड करते मी. आणि डेली इव्हनिंगला ना आपला एक शॉर्ट व्हिडिओ येतो. आता शॉर्ट व्हिडिओचा टाईम अजून काही फिक्स केलेला नाही, कारण मला जसं व्ह्यूजचं रीच मिळेल ना त्याप्रमाणे मग मी तो टाईम जो आहे तो ॲडजस्ट करेन. बरं, तुमच्याकडे यासाठी काही सोल्युशन असतील, काही सजेशन असेल ते तुम्ही नक्की द्या.
काला काला पत्थर.
काय?
दूध की कटोरी में काला काला पत्थर.
दूध की कटोरी में काला काला पत्थर. दूध की कटोरी में काला काला पत्थर. नाही माहिती.
डोळे.
कसे काय?
हे आपले कटोरी आहे आणि ह्याच्यामध्ये डोळे, व्हाईट व्हाईट डोळे आणि काळा पत्थर म्हणजे हे आपले काळे काळे हे काळे काळे हे आहेत ना, डॉट्स आहेत, त्याला बोलतो पत्थर.
ओके.
आता हरे बिल्डिंग में लाल कमरा, उसमें बैठा काला शैतान.
कलिंगड.
अरे यार, एक खड्डे में 32 32 सफेद पत्थर.
तोंड.
अरे यार, हा वाला नहीं है.
कोणता?
जंगल है पर उसमें प्राणी नहीं, पानी है पर उसमें मछली नहीं, बर्फ है, बर्फ वाइट वाइट चीजें हैं पर उसमें नहीं नहीं सॉरी, जंगल है उसमें प्राणी नहीं, पानी है पर उसमें मछली नहीं, ढग है पर सॉरी बादल है पर पंछी नहीं. कौन सा फल है बताओ?
तुम्हाला येतं का ह्याचं उत्तर? मला तर नाही येत आहे. आता मटार सोलता सोलता मला इतके सारे त्यांनी क्वेश्चन विचारले, म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करते की मुलं कसे कसे प्रश्न विचारतात. तुला पण काय विचारायचंय?
<laughs>
सांग, आन्सर सांग, मला नाही माहिती.
नारळ. नारळ.
कसं काय?
नारळाच्या बाहेर जंगल आहे, तर खूप जंगल आहे, त्याच्या आतमध्ये पाणी आहे. पाण्यामध्ये मछली नाही ना, पाणी आहे, नारळ पाणी. आणि ढग आहे, ढग कसे वाईट असतात आणि त्याच्यामधली खोबरं कसं वाईट असतं, म्हणून झालं का नारळ.
Very good. बघितलं कसा आन्सर दिला त्यांनी. तर मुलांचा असा सध्या तर तेच चाललेलं असतं की काही नाही काही विचारायचं असतं त्यांना. तर मला पण असं काम करताना सतत काही नाही काही प्रश्न असतातच आणि हे प्रश्न मला सॉल्व्ह करावे लागतात, है ना बाबू? हा मम्मा, तुझी गुड मॉर्निंग आत्ता झाली?
<laughs>
हा, गुड मॉर्निंग आत्ता झाली. चला आता मला मटर सोलायला मदत करा दोघांनी पण फटाफट.
चालेल. नाही यार, कंटाळा आला.
चला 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 चला, मटर सोला फटाफट. एवढे मटर फटाफट सोलून टाकूया आपण.
कंटाळा. चालेल.
लाडूची तयारी आता सगळी करून ठेवलेली आहे. फक्त लाडू काय आज वळले नाहीत, आता ते उद्या किंवा परवा वळून घेईन मी. आणि आता हे मटार फक्त सोलणं खूप महत्त्वाचं आहे, कारण हे मटर जर असेच ठेवलं तर ते खराब होऊ शकतात. मुलांचे लॉजिक्स आणि प्रश्न तुम्ही ऐकलेच असेल. आपणही लहानपणी असं खेळत होतो. किती जण या गोष्टीशी रिलेट करता मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हेही मला सांगा. चला पुन्हा भेटू एक छानशा व्हिडिओज आहेत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपले व्हिडिओज बघत चला, सपोर्ट करा. लवकरात लवकर आपलं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज करायचं आहे, अजून छान ग्रोथ करायचं आहे, कारण खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी पण मला आयुष्यात पुढे करायच्या आहेत. त्यासाठीची ही प्लॅनिंग आहे छोटीशी, असं समजू शकता. कारण आपण ना फक्त एका गोष्टीसाठी लिमिटेड राहणार नाही आहोत, तर खूप साऱ्या गोष्टी नवनवीन करायच्या आहेत. जसं मी म्हटलं की मला खूप साऱ्या गोष्टी क्रिएटिव्ह करायला आवडतात, कधीही शांत मला बसायला आवडत नाही. त्याचमुळे ना माझा हा स्वभाव ना खरंच मला पण कधी कधी असं वाटतं की मी का नाही शांत बसत आहे, का सगळं करायचं असतं. पण तुम्हालाही माहिती आहे की प्रत्येकीला ना हे सगळं करावंसं नक्कीच वाटतं.